श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. आपण बऱ्याच वेळेला नामस्मरण, यम नियम, जप तप, पंचमहायज्ञ असे शब्द आपण वारंवार ऐकले असतील. तर मनुष्याचं कल्याण करणारे हे शब्द आहेत, कल्याण करणारे या गोष्टी आहेत ज्या आपल्याला आपल्या धर्मशास्त्राने सांगितलेल्या आहेत. तर त्यापैकी जे पंचमहायज्ञ आहे, जे प्रापंचिक व एखादा संन्यासी मनुष्य या दोघांसाठीही तितकंच महत्त्वाचं असणारे हे जे कर्म आहे ते पंचमहायज्ञ कर्म, याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. तर पंचमहायज्ञ म्हणजे काय? तर मनुष्य जेव्हा जन्माला येतो त्यावेळी जन्माला येताना आपण आपल्या डोक्यावरती पाच प्रकारची कर्ज म्हणजे ऋण घेऊन येत असतो. आपण जन्माला येताना ही कर्म म्हणजेच ऋण, आपण जोपर्यंत जन्माला आल्यानंतर ही कर्ज उतरवत नाही, आपल्या डोक्यावरची खांद्यावर करत नाही, फेडत नाही, तोपर्यंत मानवी देहाला उत्तम गती प्राप्त होत नाही. त्यामुळं ही जी ऋणं आहेत ही फेडण्यासाठी प्रत्येक मनुष्यानं आपल्या ऐपतीप्रमाणे, आपल्या कुवतीप्रमाणे, आपल्या उत्पन्नातून पाच टक्के दहा टक्के भाग बाजूला काढून ही पंचमहायज्ञाची कर्म ही करत राहिलं पाहिजे, तरच मनुष्याचं हळूहळू कल्याण होतं. तर प्रत्येक माणसाला जन्माला येताना जीव जो पाच य ऋण आपल्या अंगावरती घेऊन जन्माला येतो, ती ऋणं कोणती? तर देव ऋण, ऋषी ऋण, पितृ ऋण, मनुष्य ऋण आणि भूत ऋण अशी पाच प्रकारची ही ऋणं आहेत. आता आपण नेमका हा पंचमहायज्ञ ही जी व्याख्या आहे, ही जी संज्ञा आहे, हा विषय आपण समजून घेऊ. तर ही सर्व जी पंचमहायज्ञ केल्यानं जन्मजन्मांतरीचं वैर, ऋण, हत्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं प्रारब्ध याचा निचरा होतो आणि आपल्या आयुष्यातील अडचणी कमी होतात व ही सेवा अखंड घडत राहिल्याने आपला प्रपंच सुखी होतो. तर हे सर्व पंचमहाभूत यज्ञ केल्याने देवता, ऋषी, पितृ, पशु, पक्षी, समस्त मानवाचं आपल्याला आशीर्वाद लाभतात व आपलं कौटुंबिक सुखासाठी परिस्थिती अनुकूल व्हायला चालू होते. अखंड नामस्मरण, पंचमहायज्ञ आणि यम नियमांचं आचरण करत राहिल्याने त्या परमेश्वरांना इतरत्र कुठेही शोधत बसायची आपल्याला गरज लागणार नाही, तर तो स्वतः परमेश्वर आपल्याला शोधत आपल्याजवळ येईल, कारण आपण यम नियमांचं पालन करतोय, पंचमहायज्ञ करतोय, ईश्वरानं घालून दिलेल्या मार्गावरती आपण चालतोय. तर प्रत्येक व्यक्तीनं हे पंचमहायज्ञ आपल्या जीवनात नित्य आचरणात आणायला आणणं गरजेचं आहे. ही एक बांधिलकी आहे. या पंचमहायज्ञापासून मिळणाऱ्या लाभांचा विचार करायचा नसतो. या यज्ञामध्ये देवता, पितर, साधू, संत, गरीब, रंजले गांजलेले पशु पक्षी यांचा विचार केला गेलेला आहे. आपल्या सर्वांची महत्त्वाची गरज आहे अन्न, वस्त्र आणि निवारा.
आणि कष्ट करून या गोष्टी आपल्याला अनायास मिळतात कष्ट केल्यानंतर. पण इथं एक भेद आहे की कमी श्रम करणाऱ्याला कमी लाभ व्हायला पाहिजे आणि जादा श्रम करणाऱ्याला जादा लाभ व्हायला पाहिजे. पण समाजात आपण ज्यावेळी बारीक निरीक्षण करतो त्यावेळी याच्या नेमकं उलटं घडतं. तर हे समीकरण काय आहे? तर दरिद्री माणूस जो गरीब आहे याला खूप कष्ट सोसावे लागतात, तर श्रीमंत माणसाला शरीराचं शारीरिक कष्ट श्रम तो करतच नाही, उलट दुसऱ्यांकडून तो शारीरिक शारीरिक श्रम तो करून घेतो आणि तो स्वतः श्रीमंत होतो. आणि याला आपण भाग्य समजतो की त्याचं भाग्य चांगलं आहे म्हणताना तो त्या घरात जन्माला आला, त्याचं भाग्य चांगलं आहे म्हणताना तो एवढी प्रगती करायला लागला. तर भाग्य म्हणजे काय? तर भाग्य म्हणजे की नेमकं भाग्य म्हणजे काय, तर आपल्या बाबतीत आपण इतरांपेक्षा चांगलं कसं बनवू शकतो किंवा आपलं भाग्य आपण इतरांपेक्षा कसं चांगलं बनवू शकतो हे महत्त्वाचं आहे. कारण भाग्य जर तुम्हाला सगळं काही देत असेल तर भाग्य कसं आपण चांगलं बनवू शकतो. तर त्यासाठी सर्वश्रेष्ठ भाग्य बनवण्यासाठी वेदशास्त्र पुराण यांचा एकमुखाने पंचमहायज्ञ त्यांनी सांगितलेला आहे. त्यानंतर भाग्य बनवण्यासाठी कर्म करावं लागणार आहे आणि कर्म कसं करायचं आणि कोणतं करायचं हे समजण्यासाठी धर्मशास्त्र व आपले वेद पुराण समजणं आपल्याला गरजेचं आहे. तर एक चांगलं भाग्य निर्माण करण्यासाठी पहिल्यांदा गरज आहे ते आपल्याला आपलं धर्मशास्त्र कळणं गरजेचं आहे. कारण चांगलं भाग्य बनवण्यासाठी आपल्याला कर्म करायचं आहे आणि कर्म कोणतं करायचं आहे किंवा कसं करायचं आहे हे समजण्यासाठी आपल्याला आपलं धर्मशास्त्र समजणं गरजेचं आहे. जर आपल्याला आपलं शास्त्र समजलं तरच आपण चांगलं कर्म करू शकतो. तर शास्त्रानं एखाद्या माणसाचं जे भाग्य आहे हे उजळवण्यासाठी किंवा भाग्य बनवण्यासाठी हे पंचमहायज्ञ सांगितलेलं आहे. तर धर्मशास्त्राशिवाय समाज आंधळा आहे आणि पंचमहायज्ञाशिवाय समाज पांगळा आहे आणि हे दोन्ही समजल्याशिवाय सत्कर्मच घडणार नाही आणि त्याशिवाय उन्नती होणार नाही. माणूस प्रापंचिक असो किंवा संन्यासी, पंचमहायज्ञाशिवाय उत्तम गती नाही. जीवनात समाधान येणं, त्यानंतर प्रापंचिक सुख सुरळीत चालतो, प्रपंच सुरळीत चालतो, त्यानंतर चित्तामध्ये शुद्धता येते, ईश्वरावरती प्रेम आणि श्रद्धा वाढायला मदत होते, दोन वेळचा घास शांतपणे आपल्या घशातून खाली उतरतो. हे पंचमहायज्ञ नियमितपणे करत असताना आपल्या जीवनात एक वेळ अशी नक्की येते की आपली आवक वाढू लागते. मिळकत आणि आपली कमाई जरी थोडी असली तरी ती पुरवठ्याला येते व त्यात समाधान यायला चालू होतं. तर पंचमहायज्ञातून सर्व प्राणी मात्रांमध्ये ईश्वर पाहण्याची आणि जाणण्याची शक्ती प्राप्त होते. कर्म आणि गुणांनुसार समाजाची व्यवस्था असली तरी यज्ञ करताना समाजातील श्रेष्ठ असा ब्राह्मण वर्ग महत्त्वाचा आहे. तसाच एखादा पीडित, दीन, दुखी आणि लाचार गरीब देखील तितकाच महत्त्वाचा आहे. तर हे पंचमहायज्ञ एक प्रापंचिक माणूस आपल्या आयुष्यामध्ये कशा पद्धतीने करू शकतो, तर याबद्दल आता आपण चर्चा करू. तर पंचमहाभूत यज्ञांमधला पहिला यज्ञ आहे देवयज्ञ. देव ऋण, जे ऋण आपल्यावर अंगावर चढलेलं आहे, हे ऋण उतरवण्यासाठी आपल्याला देवयज्ञ करायचा आहे. तर तो कसा?
तर आपण नित्यनियमानं घरामध्ये देवपूजा करणे, पूजापाठ करणे, अभिषेक करणे, व्रत करणे, उपवास करणे, त्यानंतर कुलदेवता, कुलदेवी, ग्रामदेवता, ग्रामदेवी, वास्तुदेवता यांची सेवा करणं, घरामध्ये कुलाचार करणं, सकाळी एक चमचाभर तूप अग्नीमध्ये अर्पण करून तीळ, अक्षदा यांचा समिधा बनवून एखाद्या ठराविक मंत्राने त्याचं हवन करणं किंवा आपल्या घरामध्ये जो नैवेद्य तयार होतो किंवा जे आपल्या घरामध्ये जे जेवण तयार होतं त्या जेवणातला पहिला घास हा अग्नीला अर्पण करणं, आपण ज्या घरामध्ये राहतो त्या घरातल्या वास्तुदेवतेला अमावस्याला दही भाताचा नैवेद्य दाखवणं, अशा प्रकारे आपण आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये ही देवांची सेवा करून देवांचं ऋण जे आपल्यावरती आहे ते आपण फेडू शकतो. त्यानंतरचं दुसरं ऋण आहे ऋषी ऋण. तर ऋषी मुनी यांनी आपल्याला तारण्यासाठी जे ज्ञान आपल्यासाठी जपून ठेवलं आहे ते वेद आणि पुराण आणि शास्त्रांच्या माध्यमातून ठेवले, त्यालाच आपण ब्रह्म ब्रह्मयज्ञ म्हणतोय. तर आपल्याला शुद्ध ज्ञान देणारे जे मूळ ग्रंथ आहेत, मूळ वैदिक ग्रंथ, त्यांचा अभ्यास करणं, सत्संग करणं, साधू संतांचं कीर्तन प्रवचन ऐकणं, त्यांचं मनन करणं, त्यांचं चिंतन करणं व त्याप्रमाणे आपलं आचरण करणं, आपला व्यवहार व आचरण त्याप्रमाणे सुधरवणं म्हणजेच ब्रह्मयज्ञ आहे. त्यानंतर तिसरं आणि एका प्रापंचिक मनुष्याच्या आयुष्यामधलं सर्वात महत्त्वाचं ऋण जे आहे ते पितृ ऋण आहे. तर पितृयज्ञ करून आपण पितृ ऋण आपल्यावरचं उतरवू शकतो. तर पितृ म्हणजे आपल्या घराण्यातील मृत किंवा दिवंगत झालेले प्रेतात्मे ज्यांना सद्गती प्राप्त न झाल्यामुळे ते या भूलोकाकडे आपली वासना पुरवण्यासाठी आकर्षित होत असतात. तर अशा पितरांना शांत करण्यासाठी आपल्या धर्मशास्त्राने त्यांना काकबळी, श्राद्ध, काम्यश्राद्ध, नारायण नागबली, त्रिपिंडी, त्यानंतर पितृसेवा, नित्य नित्यनैमित्तिक पितृसेवा किंवा पितरांच्या प्रती दानधर्म, अन्नदान, गाईला चारा दान करणं, अशा प्रकारचे आपण त्यांना पितरांना यज्ञ करून अशा प्रकारची सेवा देऊन पितरांचा दोष आपण काढून टाकू शकतो किंवा पितरांवरचं जे ऋण आहे आपल्यावरचं ते आपण फेडू शकतो. त्यानंतर चौथं जे ऋण आहे ते मनुष्य ऋण आहे. तर मनुष्य यज्ञ करून आपण हे मनुष्य ऋण फेडून टाकायचं आहे किंवा फेडू शकतो. तर ते कशा पद्धतीनं? तर साधू, संत, महात्मा, गरजवंत, स्त्री, पुरुष यांना अन्न, वस्त्र दान करणं, आपल्या कुळातील लोकांना मदत करणं, गरीब घराण्यातील लोकांना मदत करणं, त्यांच्या मुलींचा विवाह कार्याला मदत करणं, अशा प्रकारे नडल्या अडलेल्या माणसाला आपण आपल्या कुवतीप्रमाणे मदत करून मनुष्यावरती मनुष्याला त्याच्या अडचणीच्या काळातून बाहेर काढून आपण आपल्यावरचं जे मनुष्य ऋण आहे हे ऋण आपण उतरवू शकतो. त्यानंतर पाचवं ऋण जे आहे ते भूत ऋण आहे. हे भूत ऋण आपण भूत यज्ञ करायचं आहे आणि भूत यज्ञ करून आपण हे ऋण उतरवू शकतो. तर हे भूत यज्ञ आपण कशा पद्धतीने करायचं आहे? तर मुक्या जनावरांना, पक्ष्यांना अन्न पाणी देणं, कुत्र्याला घास देणं, गाईला चारा देणं किंवा पिंपळासारख्या एखाद्या सिद्ध वृक्षाखाली वनस्पतीच्या बुडामध्ये आपण मुंग्यांसाठी साखर ठेवणं, त्यानंतर वृक्षांची तोड न करता वृक्षांना पाणी देणं, अशा प्रकारे आपण या भूतयज्ञाचं ऋण जे आपलं भूत ऋण जे आपल्यावरती आहे, आपण हे भूत ऋण आपल्यावरचं आपण उतरवू शकतो. तर या सर्व गोष्टी खूप किरकोळ आहेत, वाटायला जरी किरकोळ असल्या तर ह्याचा जो भाग आहे, याची जी फलता आहे, याची जी महत्ता आहे, हे आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठी आहे. देव देवी देवतांची सेवा करणं, त्यानंतर धर्मशास्त्राचं आचरण करणं, धर्मशास्त्राचं ज्ञान संपादन करणं, पितरांची सेवा करणं, समाजातल्या रंजल्या गांजलेल्या लोकांना आपण दानधर्म करून त्यांना त्यांच्या अडचणीतून बाहेर काढणं आणि समाजातील सेवा करत असताना सृष्टीमधले जे पशु पक्षी, त्यानंतर वृक्ष आहेत यांची आपण सेवा करणं, कीटकांना पक्ष्यांना चारा देणं, अशा प्रकारच्या ह्या सेवा करत असताना हळूहळू आपण आपण ही जी सेवा नित्यनैमित्तिक पद्धतीने ही जी सेवा देत असतो, या सेवेतून जे पुण्य आपण अर्जित करत असतो, हे पुण्य हळूहळू हळू आपल्या आयुष्यामध्ये इतकं वाढतं की आपल्या प्रारब्धाचा निचरा होतो आणि अर्थातच आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती आणि समृद्धी यायला चालू होते. कारण कण कण आपण जे पुण्य अर्जित करत असतो, या पुण्यातून आपल्याला जे आपलं प्रारब्ध संचित जे आपल्याला भोगायला आलेलं आहे, हे आपलं प्रारब्ध हळूहळू निचरा होत असतं आणि एक दिवस आपल्या आयुष्यामध्ये इतका सुखाचा येतो, भलेही आपली कमाई खूप तुटपुंजी किंवा खूप कमी असेल, पण दोन वेळचं जे जेवण आहे ते आपण आनंदानं आपल्याला मिळत असतं किंवा जो प्रपंच आपण करतो त्यामध्ये आपल्याला सुख मिळत असतं. तर त्यासाठी जन्माला आले आलेल्या प्रत्येक जीवाला, मग तो मनुष्य प्रापंचिक असो किंवा संन्यासी असो, त्यासाठी हे पंचमहायज्ञ हे शास्त्रानं त्याला कंपल्सरी केलेलं आहे, ते त्यानं केलंच पाहिजे. तरच त्याच्यावरती जे देवऋण, ऋषी ऋण, पितृ ऋण, मनुष्य ऋण आणि भूत ऋण जे त्याच्यावरती आहे तर ते उतरवलं जाऊ शकतं. अशा पद्धतीनं आपण आज पंचमहायज्ञाबद्दल चर्चा केली. पुढील व्हिडिओमध्ये आपण यम नियम याबद्दल चर्चा करू आणि त्यानंतर नामस्मरण या विषयावरती चर्चा करू. घडलेली सेवा मी आज इथंच थांबवतोय. आपला सर्वांना माझा नमस्कार.